जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की संध्याकाळी तयार होणार कुठे चाललं, तर आजचं असा विषय आहे की आपण चाललो होतो नारायणपूरला, कारण की रात्री बारा नंतर श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव चालू होणार होता, म्हणून आपण चाललो होतोय नारायणपूरला दर्शन घेण्यासाठी त्यांचं. तर इथं सर्व मंडळी जमली होती आणि हे खूप वेळानंतर वेळ लावून आलेले माणसं होते, कार्यकर्ते आपले. तर आता आपण चाललो होतो नारायणपूरला. चला आपल्यासोबत, तुम्हाला या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूपच मजा आहे, तर बघत राहा. आणि टोल नाक्यावरती आता आपण थोडं चहा पाणी घेतलं इथं आणि निघलो होतो समोर. तर आता आपण इथं आलो नारायणपूरला. गर्दी आज तेवढी लागली नाही, कारण की रात्री बारा नंतर खूपच गर्दी चालू होणार होती. पण आपण थोडं बाराच्या आधी आलो, ते आपला एक फायदा झाला की आपल्याला तेवढी गर्दी भेटली नाही वाटत. आणि इथं आलो आपण आता तो मंदिरापाशी, कारण की सजावट एवढी झाली होती आज दत्त महाराजांचा जन्म असल्यामुळं, आणि चार धामांपैकी एक धाम म्हणतात त्याला. तर आपण इथं होतो उभा, लोक फोटो वगैरे घेत होते. ह्या झाडाचं महत्त्व तुम्हीच सांगा आता मला कमेंट करून, काय आणि काय नाही. आणि इथं आपण लागलो लाईनला. महाराजांची मूर्त बघा तुम्ही, मूर्त बघूनच डोळ्यात पाणी आलं होतं, एवढं भारी मूर्त होती महाराजांची, दत्त महाराजांची. आणि इथं दर्शन वगैरे घेतलं आम्ही. इथं महाराजांचा ते जन्मोत्सवाचा पाळणा वगैरे तयार होता. छानपैकी निवांत दर्शन झालं, गर्दी वगैरे काय आपल्याला भेटली नाही. आणि इथं मंदिर पण खूप भारी सजवलं होतं महाराजांचं. आणि आपल्याला कोण भेटले? इंदोरीकर महाराज भेटले, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, ज्यांच्या बोलण्याने लोक रडतात पण आणि ते बोलण्यातून कीर्तनामध्ये हसवतात पण, असे कीर्तनकार, महान व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्राला भेटलेला खरंच खूप मोठा हिरा आहे. आणि वारकरी संप्रदायकांचा पण खूप मोठा हिरा आहे जे जपत आले. आणि इथं आपण शेजारच्या मंदिरात आपण घेतले महादेवांचं दर्शन. शेजारीच होतं मंदिर, कारण की तिथं आलं आणि महादेवाचं दर्शन नाही घ्यायचं असं पण होऊ शकत नाही, म्हणून इथं आपण महादेवाच्या दर्शनासाठी आलो होतो. आणि इथं आपण घेतलं आपल्या शिवशंभूंचं दर्शन आणि निघलो होतो आपल्या घराकडे. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. कीप सपोर्टिंग. धन्यवाद.